नमस्कार मित्रांनो, या वर्षभरातली राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने सगळ्यात मोठी उपलब्धी कोणती असेल असं जर मला विचारलं तर मी सांगेन की नक्षलवादाचा पाडाव ज्या वेगाने होत आहे ती खरोखरच आश्चर्यचकित करणारी घटना आहे. आत्ता गेल्या आठवड्यातच बघायचं झालं तर गृहमंत्री अमित शहा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत जवळपास 258 नक्षली काडरनी शरणागती पत्करली. अमित शहांच्या उपस्थितीत 170 आणि त्याच्या आधी देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत 61 आणि त्याच वेळेला छत्तीसगडमध्ये आणखीन साधारणतः 27 नक्षलींनी शरणागती पत्करली. त्यातला भूपती, जे ज्यांनी देवेंद्र फडणवीसांकडे शरणागती पत्करली, त्याच्या हातात संविधान वगैरे दिलं. हा तर सगळ्यात मोठा कॅच समजला जात होता. काही कोटींचं बक्षीस त्याच्या नावावर होतं आणि खरोखरच देशभरात नक्षलवादाविरुद्धचा लढा यशस्वी होताना दिसतोय. पण भीती ही आहे की हा नक्षलवादाविरुद्धचा लढा यशस्वी होत असला तरी महाराष्ट्रात महापालिकेतली सत्ता जाईल या भीतीने शहरी नक्षलवादासारखा विषारी प्रचार करणाऱ्या लोकांचं आणि कार्यकर्त्यांचं काय करायचं तो विचार करणं गरजेचं आहे. एक पोस्ट वाचून दाखवतो. MMRDA नावाचा राक्षस बाटलीत बंद करणं हाच इन्फ्रामॅनला धडा शिकवण्याचा मार्ग आहे. अदानी राष्ट्राची पायाभरणी करणाऱ्यांना तुरुंगात टाकलं पाहिजे. अश्विनी भिडे, चहल, गगरानी, मोपलवार, मसुरीचे पेढेवाले जोडपं वगैरे वगैरे यांच्या सार्वजनिक प्रतिमा आणि प्रत्यक्ष काम यांच्यातला फरक लोकांपुढे आणला पाहिजे. पुढचं वाक्य महत्त्वाचं आहे. भाषेचे लढे लढणाऱ्यांनी पर्यावरणाच्या कामात तेवढ्याच ताकदीने उतरलं पाहिजे. विकासाचं तथाकथित मॉडेल रस्त्यावर उतरून मोडल्याखेरीज पर्याय नाही. हा महाराष्ट्र धर्म आहे, हेच मराठी कारण आहे. हे सद्गृहस्थ शिवसेनेच्या मंत्र्यांचे सचिव होते. याच्यामध्ये कोणी कोणती वैचारिक भूमिका घ्यायची हा विषय नाही आहे, पण मराठीचा मुद्दा आता पर्यावरणाच्या मुद्द्याशी जोडून कुठेतरी विकास प्रकल्पांना विरोध करायचं, त्याच्यासाठी रस्त्यावर उतरायचं, त्याच्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना टार्गेटेड म्हणजे अशा प्रकारे वागायचं. आणि केवळ ही एक पोस्ट नाही आहे, गेल्या काही दिवसातला जो विषप्रचार बघितलात, म्हणजे महेश कोठारे, सुप्रसिद्ध सिने अभिनेते, दिग्दर्शक, यांनी भाजपाचं कौतुक केलं, मी मोदींचं भक्त हे म्हटलं, त्यांच्यावर शिवीगाळ कर. आशाताई भोसलेंनी आशिष शेलार यांचं कौतुक केलं, त्यांच्याबद्दल काही बोल. आणि हे सगळ्याची प्रेरणा कुठून येते हे मी सांगायची गरज नाही आहे. आणि ही प्रेरणा एकच आहे, महापालिकेतली सत्ता हातातनं जाता कामा नये आणि त्यासाठी काय वाटेल ती भूमिका घ्यायची तयारी आहे. राजकारणात अनेकदा सोयीनुसार गोष्टी केल्या जातात, भडकाऊ भाषणं करू नयेत अशी अपेक्षा असली तरी केली जातात. लोकांच्या जातीय, भाषिक, प्रादेशिक, धार्मिक अस्मितांना साद घातली जाते. शेवटी राजकारण हे रांगडंच असतं आणि तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरी तुम्ही याला राजकारणात याच्यापासून दूर ठेवू शकत नाही. पण हे करताना कुठेतरी एक मर्यादा पाळायची असते, एक लक्ष्मण रेषा ओलांडायची नसते. ती लक्ष्मण रेषा आता ओलांडली जाते आणि हे कुठेतरी या माओवाद्यांच्या पथ्यावर पडता येता नाही ना, अशी भीती मनात येते. या माओवाद्यांना शरण आणताना भाजपा समर्थकांच्यात एक सावध प्रतिक्रियाही उमटत होती की ज्या लोकांनी शेकडो पोलिसांचे जीव घेतले, त्यांची कुटुंब उद्ध्वस्त केली, या सगळ्या नक्षल प्रभावित भागामध्ये खंडणीखोरी केली, जनसामान्यांचे मुर्दे पाडले, अशा लोकांना तुम्ही पवित्र करून घेणार असाल, पण त्यांचं मनपरिवर्तन झालं याची गॅरंटी काय? तुम्हाला आकडेवारी म्हणून सांगायला सांगतो की एकेकाळी म्हणजे 2014च्या पूर्वी ही खरी परिस्थिती आहे, UPAच्या काळात 1/3 जिल्हे देशाचे, म्हणजे साधारणतः 200च्या आसपास जिल्हे नक्षल प्रभावाखाली होते. त्यावरून ही संख्या आता 18 आणि 18वरनं 11पर्यंत आलेली आहे. म्हणजे देशातले फक्त 11 जिल्हे आता नक्षल प्रभावाखाली आहेत. नाहीतर UPA सरकारच्या काळात पश्चिम बंगाल, अगदी नेपाळपासून पण पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिसा, छत्तीसगड, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा या सगळ्या भागामध्ये नक्षलवादाचा एवढा प्रभाव होता आणि त्याच्यामध्ये नक्षल कॉरिडॉर होत्या की ज्यांना नक्षलवाद्यांना एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये, एका जंगलातून दुसऱ्या जंगलामध्ये, एका सेफ झोनमधनं दुसऱ्या सेफ झोनमध्ये जाणं सहज शक्य होतं. तिथे सुरक्षा दलांना नियोजनबद्ध म्हणजे योजना केल्याशिवाय जाणं शक्य नव्हतं. योजना करून गेलं तरी कुठे IED blast होईल, गाड्याच्या गाड्या उडवल्या जातील, कुठे त्यांना ट्रॅप केलं जाईल आणि त्यांच्यावर गोळीबार होईल हे सांगता येत नव्हतं. अशी परिस्थिती आहे. त्या भागामध्ये सरकारचं काहीही चालत नव्हतं. पाथलगडीसारख्या गोष्टी तिथे होत होत्या. नक्षलवाद्यांची न्यायालयं भरायची, त्याच्यामध्ये जो ऐकणार नाही त्याला शिक्षा दिली जायची. ही परिस्थिती आता खूप मोठ्या प्रमाणावर बदलली आहे. महाराष्ट्रातला गडचिरोली जिल्हा खास करून एक स्टील कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून पुढे येतोय. ज्या प्रकारची गुंतवणूक या जिल्ह्यामध्ये होते ते बघता गडचिरोली एका प्रकारे भारताचा पोलादी जिल्हा म्हणून लवकरच ओळखलं जाईल. पण असं असताना हे जे शरण आलेले नक्षलवादी आहेत, माओवादी आहेत, त्यांचं काय करायचं हा प्रश्नही आहे. आघाडीच्या इंग्रजी वर्तमानपत्रातून त्यांच्या वकिलीसाठी लेख लिहिणं सुरू झालेलं आहे की त्यांना कशा प्रकारे मानवतेची वागणूक द्यावी, जेणेकरून त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो निर्णय चुकीचा घेतला आहे असं त्यांना वाटणार नाही. म्हणजे त्यांचे सगळे गुन्हे माफ करून त्यांना एक नवीन आयुष्य सुरू करण्यासाठी, म्हणजे तसंही सरकार शरण आलेल्यांना नवीन आयुष्य सुरू करण्याची संधी देतच, पण त्यांना एका प्रकारे सामान्य माणसासारखी वागणूक द्यावी हा भाबडेपणा आहे का हा पुढचा विचार आहे की या लोकांना माणसात आणून आणि मग इतर देशातलं जे राजकारण आहे ज्याच्यावर जातीच्या आधारावर, भाषेच्या आधारावर, प्रांताच्या आधारावर, धर्माच्या आधारावर, ज्याला क्लिवेजेस म्हणतात, ज्या फटी असतात, त्या फटींची भगदाडं करण्यासाठी यांचा वापर करायचा, ती जी रणनीती आहे की जी जंगल क्षेत्रात राहणाऱ्या वनवासी, जनजातीय, आदिवासी लोकांच्यावर अशा प्रकारची एक भावना तयार करायची की तुमच्या स्वतःच्या हक्कांसाठी तुम्हाला भारत सरकारशी लढायचं आहे, कारण भारत सरकार तुमचं प्रतिनिधित्व करत नाही आहे. ही भाषा त्याच प्रकारे आता मराठी माणसाच्या बाबतीत वापरली जाऊ लागलेली आहे की हे भारत सरकार नाही आहे, हे अदानी अंबानी सरकार आहे. हे प्रकल्प विकासाचे प्रकल्प नाही आहेत, हे गुजराती आणि भैया लोकांना सेटल करण्याचे प्रकल्प आहेत. हे प्रकल्प केवळ विनाश घडवणार आहेत आणि याच्या विरुद्ध लढायला म्हणजे तुम्ही निवडणुकांवर विश्वास ठेवू शकत नाही, कारण निवडणुका गेली 15 वर्ष, 20 वर्ष हॅक केल्या जात आहेत आणि त्यामुळे त्याच्याविरुद्ध लढा उभारणं हे आपलं कर्तव्य आहे. राजकीय नेते बोलताना आपल्या मर्यादांचं भान राखतायत, पण त्यांचे चेलेचपाटे, त्यांच्या पठडीतले विचारवंत मात्र ही सीमा ओलांडून विखार पसरवायला लागलेले आहेत. सरकारचं याकडे लक्ष आहे की नाही माहिती नाही. लक्ष असेल तर सद्गुण विकृतीचा फॉर्म्युला इथे किती काळ लागू पडतो, राजकारणापलीकडची मैत्री इथे लागू पडते का याची कल्पना नाही. कारण अशा लोकांना शासकीय पदं, शासकीय फायदे याच सरकारने मिळवून दिलेले आहेत, ते काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने दिलेले नाही आहेत, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आणि त्यामुळे हे राजकारण नेमकं कोणाचा काटा काढण्यासाठी वापरलं जातं आहे या सगळ्याचा विचार न करता हे राजकारण ग्रामीण आणि जंगल भागात संपलेला नक्षलवाद शहरी भागामध्ये तयार करण्याचा प्रयत्न तर केला जात नाही ना, याचा विचार करायला पाहिजे. कारण ही जी पोस्ट आहे, मराठी माणसांनी पर्यावरणवादाच्या लढाईत उतरावं आणि मग त्याच्यातनं मानवाधिकारवादांच्या लढाईत उतरावं, मग त्याच्यातनं अल्पसंख्याकांच्या लढाईत उतरावं, ही जी साथ घालणं आहे त्याच्यामध्ये एक पॅटर्न दिसतोय. इथे मला लांडगा आला रे आला अशासारखं भीतीचं वातावरण निर्माण करायचं नाही आहे, पण या सगळ्या गोष्टी काळजी उत्पन्न करणाऱ्या आहेत, त्यांच्याकडे त्याच दृष्टीने बघायला हवं. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.